जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव दिनांक 16 मार्च 2019चे. पाहूया सविस्तरपणे. कोल्हापूर आवक आहे 9853 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. औरंगाबाद आवक आहे 421 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5550 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 472 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 19,880 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. मंगळवेढा आवक आहे 7 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे 600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 32,104 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. येवला लाल कांदा आवक आहे 10,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 575 रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 5,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 692 रुपये. धुळे आवक आहे 2947 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. लासलगाव आवक आहे 5090 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 710 रुपये. लासलगाव निफाड आवक आहे 3582 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 611 रुपये. लासलगाव विंचूर आवक आहे 8615 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. जळगाव आवक आहे 1100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 725 रुपये. पंढरपूर आवक आहे 579 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. नागपूर आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. राहुरी वांबोरी आवक आहे 2264 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. चांदवड आवक आहे 4000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 648 रुपये. नेवासा घोडेगाव आवक आहे 14,583 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक आहे 3810 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 569 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक आहे 395 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. पुणे खडकी आवक आहे 69 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी आवक आहे 11 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मांजरी आवक आहे 87 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मोशी आवक आहे 232 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. वाई आवक आहे 7 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. जळगाव आवक आहे 60 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. नागपूर आवक आहे 1811 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. नाशिक आवक आहे 4438 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 701 रुपया. पिंपळगाव बसवंत आवक आहे 5280 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 622 रुपये. लासलगाव आवक आहे 772 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 717 रुपये. लासलगाव विंचूर आवक आहे 1195 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 766 रुपये. पिंपळगाव बसवंत आवक आहे 3151 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 791 रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक आहे 1851 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 733 रुपये. वैजापूर आवक आहे 968 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.